राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत मित्रांनो. तर जवळजवळ दुपारच्या आता एक वाजत आले ते. तर आज कुठं आलाय दादा, काय भानगड गड्या म्हणतात चल, सगळं मागं वाळवंटावणी दिसायला म्हणतात चल. तर कुठं नाही मित्रांनो, आज गाई बैल घेऊन डोंगराला आपल्या गाई बैल घेऊन चाराला आलतो म्हणलं व्हिडिओ बनवून टाका. तर माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही पूर्ण पूर्ण डोंगर आहे. आणि आता काय एवढं काय खास दिसत नाही, कारण आता संपला चालू झाला जवळजवळ उन्हाळा आणि उन्हाळ्याची चाहूल बी सध्या जवळजवळ लागायला लागल्या, कारण ऊन जो इतकं ताप आले का नाही, तर वरचीवर वरचीवर इथून ऊन वाढत जाते. आता सध्या सध्या भरपूर ऊन लागाले, जसं उन्हाळ्यात ऊन लागते तसं ऊन चालू झाले. पण आपल्या खाली काय कामं नव्हते, त्यामुळं वर यावं म्हणलं, कारण आता ऊन लागायल्यामुळे न बी आलं तर भागते, कारण आता वरची वरचीवर ऊन वाढत जाते. तर इकडल्या साईडला आपण तो खाली गाई बैल सोडली तिकडं खालीच चराला गा आपलं र रानात. आणि माझ्या पाठीमागं बघा पूर्ण पूर्ण सगळं डोंगर आहे, सगळं ग गवत हे ते ते वाळून गेले, एकदम भकास झाले. तर आता आपले एक वाजले ते जवळजवळ, तर ह्यांना पाणी पाजून घेऊ आणि आपल्याला जायचं तेव्हा त्या माळाला वरी, तर तिथं जाऊ, तुम्हाला वरून दाखवतो व्ह्यू कसा आहे काय. तर काय नाही एवढं खास, सगळं वाळून गेले, एकदम भकास वाटाले. तरी पण आपलं जवळजवळ अजून आपल्या काय खाली काम नाही, ज्वारी बी आला जवळजवळ महिना सव्वा महिना आहे, त्यामुळं <clears throat> काढणे करणे दर्जिकना जवळजवळ दोन महिने लागेल. त्यामुळं म्हणलं चला जावं. तर असं त्या ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला पूर्ण आजचा ब्लॉग दाखवतो. वरी आपल्याला तो त्या माळावर जायचं आहे, तिथं गेल्यानंतर तुम्हाला वरून दाखवतो कसं आहे काय. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. कोण चॅनलवर नवीन आला असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच गावकडचे नवीन नवीन व्हिडिओ हे ते पाहण्यासाठी का ब्लॉग कंटिन्यू बघा. दुपारचे दीड वाजले मित्रांनो, गाई बैल आपण पाण्यात आणते. इकडं ब वासरू पाणी पेले, तिकडं बारीक छोटीशी विहीर आहे, तर विहिरीला म्हणलं पाणी पाजून घ्या. तर पाणी पाजून घेतले, आता तिकडं पलीकडे गेली ती. तर आपल्याला काही समोरच्या माळाला वरी जायचं जनावर घेऊन, तर तुम्हाला दाखवतो ब्लॉग कंटिन्यू बघा. आता इथं पाणी काय पाजवले, पावसाळ्यात भरपूर राहते बरं काय, इथं वाहतं पाणी, पण आता काय नाही, थोडंसं राहिले, थोडं घाण बी आहे पण नाही इलाज आहे, कारण डोंगरात पाणी काय मिळत नाही इथल्याशिवाय. आता इळभर काय नाही पाणी बिणी. तर हो इकडल्या साईडला जनावर सोडली, तर तुम्हाला मी दाखवतो वरी आहे का. तर इकडल्या साईडला सोडली ते जनावर, तर ह्यांना आता लावू माळाला वरी चराला. तर चला, तर आपण आलो मित्रांनो तो वरी. मग अशा आपण तेव्हा तेव्हा त्या तिथं होय होय इथं होतो आपण, होय इथं होतो जनावर घेऊन. तर पाणी बिणी पाजवले आणि आता आलो वरी. तर वरचा व्ह्यू बघा, असं काय पावसाळ्यात इतकं भारी दिसते का नाही काय सांगू नका. पण आता उन्हाळा चालू झाल्यामुळं एवढं काय दिसत नाही, एकदम भका सगळं वाळून गेले. तर असं जे जनावर गेले ते आपली वरी. तर चला जाऊ, ऊन तर इतकं लागाले का नाही काय सांगू नका, सगळं गवत हे वाळून गेल्यामुळं आज जरा उन्हाचा ताव जास्तच वाटला. तर असं चला जाऊ, गाई बैल बघू वरी कुठं आहे ते. वरी आपण लावले होते तिकडं माळाला आणून. तर असं चला बघू कुठं आहे ते.
आमच्या इकडं माळ रान हे भरपूर आहे बरं का, कारण डोंगर भाग भरपूर असल्यामुळं भरपूर चारला रानं हे ते आहे ते. पावसाळ्यात इतकं भारी दिसते का नाही काय सांगू ना, जिकडं बघाल तिकडं सगळं हिरवं दिसते, पण आता काय नाही. तर बघा कुठं चिट पाखरू नाही आहे का डोंगरात, सगळं मोकळं मोकळं. जनावरं की ही ती राहते ती बरं का, जनावरं ही ती पण भरपूर लांब ही कुठं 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 राहते ते, कारण आता उन्हाळा चालू झाला त्यामुळे कोण जास्त येत नाही. आपण बी कधी येत नाही बरं का जास्त, कधी तर तेवढं येते, कारण आपल्या खाली भरपूर कामं राहते ते, पाणी हे ते ज्वारला हे ते येणं करणं. पण काय काम नसेल तर उगा आपलं कधी तर फेरफटका आपण मारतो, नाही तर जास्त आपण बी कधी येत नाही डोंगराला चारायला. तर असू दे बघा, कुठंवर बघाल तिथं निक्कं माळ आणि का सगळं करड ही तीच आहे. तर आता इथून बी वरी गेलो तरी बी आपलं सगळं सारखंच आहे. तर इकडे जनावर आली ती वरी बघा, एकदम आपण वरी शेंड्याला आलोय आता जवळजवळ. आणि कुठंवर बी लक्ष द्या, सगळं डोंगर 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 डोंगर. तर म्हणलं चला तुम्हाला बी दाखवा. तर असू दे ब्लॉग कंटिन्यू बघा.